गौरी गणपती अगदी दोन दिवसावर येऊन ठेपलेत. आपल्या सगळ्या मैत्रिणींच्या मनावर प्रचंड ताण आहे की देवाचं सगळं नीट पार पडावं, कुठे काही चूक होऊ नये, कुळाचार नीट व्हावेत, येणाऱ्या पाहुण्यारावळ्यांची उठबस नीट व्हावी, कशाला कुठे गालबोट लागू नये. हे सगळं होत असताना मला मात्र तुमच्याबरोबर थोडंसं बोलायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही देवासाठी सणावारासाठी कंबर कसून तयारीला लागलाय, झटताय सतत, हे दिसतंय. पण हे सगळं करत असताना स्वतःकडे दुर्लक्ष करू नका. तुमचा नाश्ता, तुमची झोप, तुमची काही औषधं असतील तर त्या औषधांच्या वेळा ह्याकडे व्यवस्थित लक्ष द्या. नाहीतर कितीतरी पेशंट या सणावाराच्या नादात चार चार दिवस औषधं घ्यायची विसरतात आणि मग त्याचा त्रास वेगळाच होतो. स्वतःच्या शरीराकडे आणि मनाकडे लक्ष द्या. शारीरिक प्रकृती चांगली राहिलीच पाहिजे, पण मानसिक स्वास्थ्यसुद्धा महत्त्वाचं आहे. ज्या गोष्टींचा त्रास होतो, ज्या गोष्टींचा ताण येतो, त्या गोष्टी टाळा. ते ताण तणाव दूर ठेवण्याचा प्रयत्न करा आणि मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं ठेवून हे सण साजरे करा. शेवटी गणपती बाप्पाला आणि गौराईला सुद्धा आपल्याला आनंदी पाहायचं असतं. मनावर ताण घेऊन, शरीरावर ताण घेऊन कोणताही सण साजरा करण्यात काही पॉईंट नाही.